बातमीपत्राच्या सुरुवातीलाच Ghatkopar मधून बातमी, ती म्हणजे Ghatkopar जाहिरात फलक दुर्घटना प्रकरणी दुर्घटनेतील मृतांचा आकडा 18 वर गेलाय. जखमी राजू सोनावणेंचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची बातमी समोर येते. आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे Ghatkopar दुर्घटना प्रकरणी मृतांचा आकडा वाढलेला दिसतोय, 18 वर गेलेला आहे हा आकडा. Ghatkopar जाहिरात फलक दुर्घटना प्रकरणी विशेष तपास समिती स्थापन करण्यात आली आणि या समितीत 6 अधिकाऱ्यांचा समावेश आहे. तर Ghatkopar जाहिरात फलक दुर्घटना प्रकरणी दुर्घटनेतील मृतांचा आकडा 18 वर गेलाय. जखमी राजू सोनावणेंचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, Ghatkopar जाहिरात फलक दुर्घटना प्रकरणी विशेष तपास समिती स्थापन करण्यात आली आहे आणि या समितीत 6 अधिकाऱ्यांचा समावेश आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, Ghatkopar जाहिरात फलक दुर्घटना प्रकरणी आता मृतांचा आकडा वाढलेला दिसतोय. जखमी राजू सोनावणेंचा मृत्यू झालाय, तर या संदर्भात ताजा तपशील.
नक्कीच आपण बघितलं तर Ghatkopar येथे जी दुर्घटना घडली त्यामध्ये मृतांची संख्या 17 वरून आता 18 वर गेली आहे. आपण बघितलं तर मागच्या सोमवारी 13 तारखेला अचानक सोसाट्याचा वारा सुटला होता. त्यात Ghatkopar येथील पेट्रोल पंपावर ऍडव्हर्टाईज करणारे होर्डिंग कोसळल्याने 17 जणांचे मृत्यू झाले होते, तर 75 जण हे जखमी होते आणि आपण बघितलं तर त्याचे विविध जे जखमी होते त्यांचे विविध रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. त्यामध्ये एका नागरिकाचा आता मृत्यू झालेला आहे. आपण बघितलं तर रविवारी या नागरिकाचा मृत्यू झालेला आहे आणि हे नागरिक होते ते आपण बघितलं तर यांचं नाव राजू सोनावणे आहे. ते Ghatkopar येथील रमाबाई आंबेडकर या ठिकाणी राहत होते. त्यांचा आता रविवारी मृत्यू झालेला आहे आणि आपण बघितलं तर या ठिकाणी आता जी संख्या होती जी 17 वरती होती ती आता 18 वरती गेलेली आहे आणि जी आता विविध जे जखमी आहेत त्यांचे विविध रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. आणि आता आपण बघितलं तर महानगरपालिकेकडून देखील जे आता होर्डिंग्स आहेत मोठमोठे त्याच्यावरती कारवाई करण्यात येत आहे.
आणि दुर्घटना प्रकरणी विशेष तपास समिती स्थापन करण्यात आलेली आहे. कशा प्रकारे तपास केला जातोय आणि कारवाई कुठपर्यंत आलेली आहे?
नक्कीच आपण बघितलं तर यामध्ये आरोपी भावेश भिडे याला पोलिसांकडून अटक करण्यात आलेली आहे. आणि आपण महत्वाची गोष्ट म्हणजे तर शासनाने यावरती एक SIT नेमण्यात आलेली आहे. या SIT मध्ये 6 अधिकाऱ्यांचा समावेश आहे आणि या अधिकाऱ्यांकडून आपण बघितलं तर चौकशी ही करण्यात येणार आहे. पूर्ण जे होर्डिंग्स प्रकरण आहे त्यामध्ये ही चौकशी करण्यात येणार आहे आणि जे मुख्य आरोपी आहे भावेश भिडे याला देखील आता पोलिसांकडून अटक करण्यात आलेली आहे आणि SIT कडनं देखील याची चौकशी पूर्णतः करण्यात येणार आहे आणि या SIT मध्ये 6 जणांचा समावेश असणार आहे.
जी जी धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर Ghatkopar जाहिरात फलक दुर्घटना प्रकरणी दुर्घटनेतील मृतांचा आकडा 18 वर गेलाय. जखमी राजू सोनावणेंचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. तर Ghatkopar जाहिरात फलक दुर्घटना प्रकरणी विशेष तपास समिती स्थापन करण्यात आली आहे.